पंतप्रधान नरेंद्र मोदींची नाशिकमधली सभा झाली, त्यानंतर कल्याणमधली सुद्धा सभा झाली. या सभांमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा नकली शिवसेना उल्लेख करत ठाकरेंवरती निशाणा साधला. मुंबईतलं शिवसेनेचं महत्त्व लक्षात घेता मोदी ठाकरेंवरती टीका करणार हे अगदी स्पष्ट होतं. त्यानंतर बातम्या चालू झाल्या त्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या घाटकोपरमध्ये होणाऱ्या रोड शोच्या. रस्ता रिकामा करण्यात आला, रस्त्यांच्या दुतर्फा हजारो लोकांची गर्दी जमा झालेली. किरीट सोमय्या डान्स करत होते, महिलांचा सुद्धा डान्स जोरदारपणे चालू होता. या सगळ्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल व्हायला लागले. देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, आशिष शेलार, मिहीर कोटेचा हे मोदींच्या रोड शो साठी वाट पाहत उभे आहेत याचे सुद्धा व्हिडिओ झाले. काहीच वेळात मोदींनी छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला अभिवादन केलं आणि रोड शोला सुरुवात झाली. प्रचंड उत्साहात हा रोड शो चालू होता. टीव्हीवरती बातम्या होत्या, पण याच काळात ट्विटरवरती धडाधड व्हिडिओज यायला लागले. काही न्यूज चॅनल्सवर सुद्धा हे व्हिडिओ होते घाटकोपर मेट्रो स्टेशनवरच्या गर्दीचे. घाटकोपरमध्ये चेंगराचेंगरी सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे त्या परिस्थितीचे. एकीकडे मोदींची रॅली आणि दुसरीकडे हैराण झालेले मुंबईकर. घाटकोपर मेट्रो स्टेशन ते जागृती मेट्रो स्टेशनची मेट्रो लाईन मोदींच्या रोड शो वेळी सुरक्षेच्या कारणास्तव सहा वाजल्यापासून बंद करण्यात आली होती. पण यामुळे लोकांनी प्रचंड राग व्यक्त केला. दोन दिवसांपूर्वी घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळल्याची घटना आणि आता रोड शोमुळे मुंबईकरांचे झालेले हाल यावरनं भाजपवर प्रचंड टीका होतीये आणि त्यामुळेच मोदींचा मुंबईमधला रोड शो भाजपवरतीच उलटला का, समजून घेऊयात या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय bolbhidu. सुरुवातीला मोदींच्या रोड शो दरम्यान मुंबईमध्ये नक्की काय घडलं ते सांगते. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा घाटकोपर मधला रोड शो हा नियोजितच होता. त्याची तयारी गेल्या अनेक दिवसांपासून मुंबईतले भाजपचे नेते आणि कार्यकर्ते जोमाने करत होते. दिंडोरीमधली सभा, त्यानंतर कल्याणची सभा आणि नंतर घाटकोपरच्या अशोक सिल्क मिल्क भागातनं अडीच किलोमीटरचा हा रोड शो असा मोदींचा साधारणतः दिनक्रम होता. पण या सगळ्यात मेट्रो लाईन आता बंद राहणार आहे याची माहिती कोणालाच देण्यात आली नव्हती. विशेष म्हणजे आदल्या दिवशी मेट्रोने या संदर्भात लोकांना सूचना करणं, मीडियामध्ये माहिती देणं अपेक्षित होतं. पण मेट्रो लाईन बंद राहणार असल्याची माहिती मेट्रोच्या ट्विटर हँडलवरून रोड शोच्या दिवशी दुपारी तीन वाजता ट्विट करून देण्यात आली. याच दरम्यान मोदींची कल्याणची सभा चालू होती, त्यामुळे मीडियामध्ये या ट्विटला आणि या बातमीला हवी तशी प्रसिद्धी मिळालीच नाही. त्यामुळे लाखोंच्या संख्येने लोक घाटकोपरच्या मेट्रो स्टेशनला पोहोचले, पण रोड शोला सुरुवात होणार असल्यानं मेट्रो सहा वाजल्यापासूनच बंद करण्यात आली. इकडे मोदींचा रोड शो सातच्या दरम्यान चालू झाला. अशोक सिल्क मिल्क पासून निघालेला हा रोड शो साधारण अडीच किलोमीटरचं अंतर पार करत पार्श्वनाथ चौकापर्यंत चालला. या रोड शोच्या दरम्यान रस्त्यात असणाऱ्या एल बी एस रोडवरती मेट्रोसाठी येणाऱ्या लोकांची गर्दी होत असल्यानं मेट्रो लाईन ही बंद ठेवण्यात आली होती. पण मोदींचा इकडे रोड शो चालू असतानाच घाटकोपर मेट्रो स्टेशनला थांबलेल्या हजारो लोकांच्या लोंढ्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर यायला लागले. लोकांचा संताप या व्हिडिओमधून व्यक्त होत होता.
ऑफिस सुटल्यानंतर घरी जायच्या लगबगीने निघालेल्या चाकरमान्यांना एक ते दीड तास थांबवून ठेवण्यात आल्यानं लोकांनी प्रशासनावर चीड व्यक्त करायला सुरुवात केली. याचवेळी रोडवर सुद्धा ऑफिसवरनं सुटलेले लोक अक्षरशः बॅरिगेट्स तोडून जात होते. थोडक्यात रोड शो साठी दोन ते अडीच तास खोळंबा झालेले लोक मोदी आणि भाजपवरती संताप व्यक्त करत घरी जाण्यासाठी उशीर झाला, गैरसोय झाली आणि विशेषतः मेट्रो प्रशासनानं आधी सूचना न दिल्यानं संताप व्यक्त करत होते. यामध्ये रॅलीच्या गर्दीत असणाऱ्या एका महिलेचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला, जी घरी असणाऱ्या लहान मुलांकडे मला जायचंय, मला जाऊ द्या असं संतापाने पोलिसांना सांगत होती. या दरम्यान नेमके व्हायरल झालेले व्हिडिओ कोणते आहेत ते सुद्धा पाहूयात.
आम्हाला दीपाली बाबू कुरारे, मी चेंबूरला राहते. आम्ही जाणार कुठून? आम्ही जाणार कुठून? मग किती तास झाले? सहाला सुटले ना आम्ही. आता इथून किती तास जाते? किती वाजले? आठ वाजले. कसा जाणार आम्ही? तो याला, तो याला. आम्हाला काय त्रास? पब्लिकला कशाला त्रास? आम्हाला त्रास देऊ नका ना तुम्ही लोक. आम्हाला जाऊ, तुम्हाला यायचं असेल तर सुट्टी द्यायचं होतं पब्लिकला. पब्लिकला सुट्टी द्यायला पाहिजे होता. मग असं नाही यायला ते. पब्लिकला त्रास नाही द्यायला पाहिजे ना. लहान लहान मुलं आहे घरी. चुकीचा बोलते का बोला, आम्हाला रस्ता द्या जायला.
पण मग आता अनेकांना एक प्रश्न पडला असेल की एक मेट्रो लाईन बंद झाल्यानं मुंबईकरांनी एवढा संताप का व्यक्त केला, इतकी गर्दी का झाली? तर यामागे सुद्धा काही महत्वाची कारणं आहेत. घाटकोपर मेट्रो स्टेशन हे मुंबईकरांसाठी सेंट्रल वरून वेस्टर्न लाईनकडे जाण्याचा सगळ्यात सोपा आणि सोयीस्कर मार्ग आहे. पूर्वी मेट्रो जेव्हा नव्हती तेव्हा ठाणे डोंबिवलीच्या लोकांना आधी दादरपर्यंत यायला लागायचं आणि मग वेस्टर्न लाईनने अंधेरीला जाण्यासाठी त्यांना तो मार्ग मिळायचा. तेच मेट्रो झाल्यानं ठाणे आणि डोंबिवलीवरनं घाटकोपर आणि मेट्रोनं अंधेरी हा मार्ग त्यांना सोयीचा झाला. मिळालेल्या माहितीनुसार सेंट्रलवरचे जवळपास सत्तर टक्के लोक हे घाटकोपर मेट्रो स्टेशनचा वापर करतात. तसेच साकीनाका, पवई, वर्सोवा या भागांमध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा घाटकोपर मेट्रो स्टेशन हे सोयीस्कर ठरतं. आता मोदींच्या रोड शोमुळे लोकांची जी गैरसोय झाली त्याचा फटका मोदी आणि भाजपला बसेल का? तर दोनच दिवसांपूर्वी वादळी पावसाने घाटकोपरमध्ये होर्डिंग कोसळून जवळपास सोळा जणांचा मृत्यू झाल्याची बातमी अगदी ताजी होती आणि त्याच परिसरात मोदींचा रोड शो झाल्यानं अगदी संजय राऊतांपासून ते सगळेच विरोधक मोदी आणि भाजपवरती तुटून पडले होते. या होर्डिंगशी संबंधित भावेश भिंडे हा उद्धव ठाकरेंशी संबंधित असल्याचे फोटोज व्हायरल झाले होते, पण मुळामध्ये हा माणूस गुजराती असल्यानं भाजपला सुद्धा टार्गेट करण्यात आलं. त्यात हे सगळं प्रकरण भाजपवर शेकलं जाईल अशा चर्चा चालू होत्या आणि त्यातच नियोजित असा मोदींचा घाटकोपरचा रोड शो झाला. मुंबईकरांना दोन ते तीन तास वेठीस धरण्यात आलं. त्यामुळे या सगळ्याचा भाजपला मतांमध्ये फटका बसू शकतो अशा चर्चा चालू झाल्यात. मुंबईमध्ये ज्या महत्वाच्या सहा जागा आहेत त्यापैकी मुंबई उत्तर पूर्वचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्यासाठी मुंबईमध्ये मोदींचा हा रोड शो घेण्यात आला होता.
हा भाग गुजराती बहुल असल्यानं मोदींच्या करिश्म्यावरती निवडणूक घेऊन जाण्याचा भाजपचा इरादा आहे. पण रोड शोमुळे सामान्य मुंबईकरांचे हाल झाले, त्यावरून आता विरोधक आणि सामान्य लोक सुद्धा भाजपला टार्गेट करतायत. त्यातही लोकसभा निवडणुका आता पाचव्या टप्प्यात आणि महत्वाच्या अशा मुंबई रिजनमध्ये असताना भाजप एकीकडे हिंदुत्वाचं आणि मोदी फॅक्टरचं कार्ड खेळून सगळ्या जागांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करते. दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून महाराष्ट्र धर्म, मराठी विरुद्ध गुजराती, गद्दार विरुद्ध खुद्दार हे मुद्दे हायलाइट केले जात आहेत. ही लढत अगदी काटेकी टक्कर सारखी होताना दिसतीये. मात्र या सगळ्यात होर्डिंग पडल्याची दुर्घटना आणि घाटकोपर मेट्रो स्टेशनवर लोकांचा झालेला खोळंबा, गैरसोय या दोन्ही गोष्टी थेट मुंबईकरांच्या डे टू डे लाईफशी जोडल्या गेलेल्या असल्यामुळे भाजप या मुद्द्यावरती बॅकफुटला जाऊ शकते अशी चर्चा सध्या होतीये. थोडक्यात काय तर लोकसभा निवडणुकीदरम्यान महाराष्ट्रातला मोदींचा एकमेव रोड शो हा मुंबईत झाला. या रोड शो मधनं भाजपला प्रसिद्धी, विकास कामं आणि त्यासोबतच भाजपचं हिंदुत्व हायलाइट व्हावं अशी त्यांची अपेक्षा होती. मात्र रोड शोमुळे मुंबईकरांचे झालेली गैरसोय, झालेले हाल आणि त्यांचा झालेला संताप याची चर्चा जास्त झाल्यानं या रोड शोचा म्हणावा असा फायदा भाजपला उचलता आला नाही अशा चर्चा सध्या होताना दिसतायत. तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या घाटकोपर परिसरात मोदींचा जो रोड शो झाला त्याचा परिणाम नेमका काय होईल? भाजपला मुंबईतल्या जागांवरती प्रभाव टाकता येईल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.